नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हॅरिएबल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी सराव संच 1.2 आपण सोडवतोय, त्यातला प्रश्न दुसरा, पाचवा आणि सहावा हे दोन उपप्रश्न आपण सोडवणार आहोत. पाचवा आहे 3x वजा 4y बरोबर वजा 7 हे पहिलं समीकरण, 5x वजा 2y बरोबर 0 हे दुसरं समीकरण. आपल्याला 5x 3x वजा 4y बरोबर वजा 7 हे समीकरण सोप्या रूपामध्ये मांडलेलं आहे. या ठिकाणी पहा, 3x वजा 7 मागे घेतले अधिक 7 बरोबर 4y, वायची किंमत काढताना गुणिले 4 आहे, वायला ते भागिले 3x अधिक 7 छेद 4. चार क्रमिक जोड्या मिळवण्यासाठी या ठिकाणी रकाना आखलेला आहे. एक्सची किंमत घेतल्यानंतर वायची काढायची आहे, एक्स वाय ही क्रमिक जोडी लिहायची आहे. अशा समोर एक्सची किंमत 3 घेतली तर आवश्यक असणारी किंमत एक्सची घ्यायची. एक्सची किंमत 0 घेतली तर 3 0 0 7 छेद 4 मिळणारी वायची किंमत स्थापन करू शकत नाही आपण. त्यामुळे एक्सची किंमत 3 घेतली, 3 त्रिक 9, 9 आणि 7 16 छेद 4, 4 चौक 16, म्हणून वायची किंमत या ठिकाणी 4 मिळालेली आहे. एक्सची किंमत 3, 3 4 पहिली क्रमिक जोडी. त्यानंतर एक्सची किंमत वजा 1 घेतली तर 3 गुणिले वजा 1, इथं वजा 3 आलं, 7मधून 3 गेले 4, 4 भागिले 4 1, त्यामुळं वजा 1 1 ही दुसरी क्रमिक जोडी, पहिली 3 4. तिसरी एक्सची किंमत या ठिकाणी वजा 5 घेतलेली आहे, ही दुसरी, ही पहिली. एक्सची किंमत वजा 5 घेऊन 3 गुणिले वजा 5 वजा 15 अधिक 7 छेद 4, वजा 15 अधिक 7 वजा 8 छेद 4, 4 दुने 8 वजा 2 वजा 5 वजा 2, तिसरी क्रमिक जोडी. ओके, एक्सची किंमत 1 घेतलेली आहे, 3 गुणिले 1 अधिक 7 छेद 4, 3 1 3 आणि 7 10 छेद 4, 10ला 4 न भागले 4 दुने 8 पॉईंट 5 राहिले, 4 दुने 8 उरले 2, 20 झाले 4 25, म्हणजे 10ला 4 न भागल्यानंतर 2.5 मिळतात आपल्याला, अडीच मिळत आहेत, 1 आणि अडीच, 1 आणि अडीच. ओके, ही चौथी क्रमिक जोडी. त्यानंतर 5x वजा 2y बरोबर 0 चा आलेख काढण्यासाठी याला सोपे रूप 5x बरोबर 2y, Y बरोबर 2 गुणिले आहेत ते भागिले 5xला 5x छेद 2. एक्सची किंमत 0 घेतली तर 5 0 0 छेद 2 0 0 0 क्रमिक जोडी पहिली 0 0, 5x वजा 2y बरोबर 0साठी. एक्सची किंमत 1 घेतली, 5 1 5 छेद 2 अडीच, 1 आणि 2.5, 1 आणि 2.5. ओके. एक्सची किंमत वजा 2 घेतली, 5 दुनी 5 गुणिले वजा 2 वजा 10 छेद 2 वजा 5. त्यामुळं एक्सची किंमत वजा 2, वायची किंमत वजा 5, वजा 2 वजा 5. एक्सची किंमत 2 घेतली, वायची किंमत 5 2 10 छेद 2, बे पंचे 10, 2 5 2 5. ही चौथी क्रमिक जोडी 2 5. आता यांचे आलेख काढायचे आहेत. 3x वजा 4 वाय बरोबर वजा 7साठी या 4 क्रमिक जोड्या आहेत त्या, ते बिंदू स्थापायचे. 3 4 पहिली क्रमिक जोडी, 3 4 इथं. ओके. एक्स अक्षावरचा 3 आणि वाय अक्षावरचा 4, 3 आणि 4, 3 4 इथं. 3x वजा 4 वाय बरोबर वजा 7 हे आहे, ही रेषा काढलेली आहे ती. नंतर वजा 1 1, वजा 1 1 दुसरा बिंदू, तिसरा वजा 5 वजा 2, वजा 5 वजा 2 इथं, आणि चौथा 1 आणि 2.5 अडीच, 1 आणि अडीच ही रेषा आपण काढलेली आहे. 1 2 3 आणि 4 बिंदू स्थापन करून हे जोडलेत. ही आलेख रेषा आपल्याला मिळालेली आहे. ओके. 3x वजा 4 वाय बरोबर वजा 7साठी. त्यानंतर 5x वजा 2 वाय बरोबर 0साठी 0 0 म्हणजे आरंभ बिंदू. त्यानंतर वजा 2 वजा 5, वजा 2 वजा 5 इथं एक्स अक्षावर वजा 2 वाय अक्षावर वजा 5. त्यानंतर 2 5 2 5 इथं आणि वजा 2 वजा 5 झालं, 2 5 झालं. हा 2 5चा बिंदू. त्यानंतर 1 आणि अडीचचा हा कॉमनच आहे. त्यानंतर 0 0 आणि या ठिकाणी वजा 2 वजा 5 हे 4 बिंदू आपण जोडले तर अशी रेषा मिळते आपल्याला आणि यांचा छेदनबिंदू इथं मिळतो. छेदनबिंदू 1 आणि 2.5 म्हणजेच 1 आणि 5/2. छेदनबिंदू एक्स वाय 1 आणि 5/2 म्हणजे छेदनबिंदूचे निर्देशक म्हणजेच उकल 1 आणि 5/2 किंवा 1 आणि अडीच. ओके. अशा पद्धतीने एक्सची किंमत 1 आहे, वायची किंमत 2.5 आहे. आपण आलेखाच्या सहाय्याने हे समीकरण सोडवलेलं आहे.
दुसरा आहे 5 2 1 सहावा आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 4 आणि 3 वाय वजा एक्स बरोबर 4. आपण या ठिकाणी क्रमित जोड्या मिळवायच्या आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 4साठी. प्रथमतः हे समीकरण सोप्या रूपात मांडलं, 4 मागे घेतले, 2 एक्स वजा 4 बरोबर 3 वाय, वाय बरोबर 2 एक्स वजा 4 छेद 3. एक्सची किंमत 2 घेतली तर बेदुनी 4, 4 वजा 4 0 छेद 3 0, म्हणजे 2 आणि 0 ही पहिली क्रमिक जोडी 2 आणि 0. एक्सची किंमत 5 घेतलेली आहे. पहा, पाय दोन्ही 10 वजा 4, 10 वजा 4 6 छेद 6, 10तनं 4 गेले 6 छेद 3 दोन्ही 6 म्हणजे 5 आणि 2, 5 आणि 2. एक्सची किंमत वजा 4 घेतली, एक्सची किंमत वजा 4, 2 गुणिले वजा 4 वजा 8 आणि हे वजा 4, वजा 8 वजा 4 वजा 12 छेद 3, 3 चौक 12 वजा 4 वजा 4 वजा 4, हे क्रमी जोडी तिसरी. वजा 7 घेतली एक्सची किंमत, 2 गुणिले वजा 7 वजा 14 वजा 4 वजा 18 छेद 3 वजा 6 वजा 7 छेद 6. ओके. त्यानंतर 3 वाय वजा एक्स बरोबर 3 एक्स वजा 3 वाय वजा एक्स बरोबर 4साठी याचं सोपे रूप 3 वाय हा वजा एक्स पलीकडे गेले अधिक एक्स 4 अधिक एक्स आणि वायला गुणिले 3 आहेत ते भागिले, म्हणजे वायची किंमत 4 अधिक एक्स भागिले 3. या समीकरणात एक्सची किंमत 2 वापरली, 4 2 6 छेद 3 दोन्ही 6 म्हणजे 2 2. एक्सची किंमत वजा 1 वापरली, 4 वजा 1 छेद 3, 3 छेद 3 1 वजा 1 3. एक्सची किंमत वजा 5 घेतली, 4 वजा 5, एक्सची किंमत या ठिकाणी 5 घेतली बरं का, 5, 4 अधिक 5 9 छेद 3 त्रिक 9 5 आणि 3. आणि एक्सची किंमत वजा 4 घेतली, 4 वजा 4 0 छेद 3 0 म्हणजे वजा 4 0. ह्या क्रमिक जोड्या आहेत 5 3 वजा 4 0 वजा 1 1 आणि 2 2. हे बिंदू आपल्याला स्थापन करायच्या ठिकाणी पहिला आहे 2 0, हा 2 0 हा एक्स अक्षावर 2 0. त्यानंतर 5 2 5 हा बिंदू आहे 5 आणि 2, 5 आणि 2 हा 2 0 एक्स अक्षावर, वजा 4 वजा 4 तिसरं चरण वजा 4 वजा 4 आणि वजा 7 वजा 6 वजा 7 वजा 6 वजा 7 वजा 6 असे 4 बिंदू हे क्रमाने जोडले तर आपल्याला जी रेषा मिळाली आहे 2 एक्स वजा 3 वाय बरोबर 4. ओके. त्यानंतर 3 वाय वजा एक्स बरोबर 4साठी काला काढायचा आले 2 2 पहिली क्रमी जोडी पहिली क्रमिक जोडी 2 2 2 आणि 2 इथं पहिल्या चरणामध्ये एक्स अक्षावरचं 2 वाय अक्षावरचं 2. त्यानंतर वजा 1 1 वजा 1 1, एक्स अक्षावरचा वजा 1 आणि हा 1. त्यानंतर 5 आणि 3 हा बिंदू 5 आणि 3, 5 आणि 3 हा पहिल्या चरणामध्ये आणि वजा 4 0 हा वजा 4 0 या ठिकाणी तो एक्स अक्षावरती वजा 4 0. ओके, अशा पद्धतीने हे चार बिंदू असे जोडायचे आहेत. पहा, हे चार बिंदू जोडल्यानंतर आपल्याला 3y वजा x बरोबर 4, 3x वजा 3x वजा x, 3y वजा x बरोबर 4चा आलेख मिळाला, 3y वजा x बरोबर 4चा आलेख मिळाला. आणि यांच्या छेदनबिंदूचे निर्देशक या ठिकाणी 7 8, इथं पहा 8 आणि ही आडवी रेषा 4, 8 आणि 4, छेदनबिंदूचे निर्देशक 8 4, छेदनबिंदू XY बरोबर 8 4. आणि म्हणून उकल काय मिळाले आपल्याला XY बरोबर 8 आणि 4. अशा पद्धतीनं आलेखाचा वापर करून परीक्षेमध्ये प्रश्न असतो आलेखाच्या सहाय्याने सोडवा, त्याला कमीत कमी आपल्या कौशल्यानं हे चार क्रमित जोड्या एका समीकरणाच्या दुसऱ्या समीकरणाच्या चार क्रमित जोड्या मिळवता आल्या पाहिजेत. यासाठी हे समीकरण y बरोबर या सोप्या रूपात नेऊन अचूक एक्सची किंमत घ्यायची आणि वायची अचूक किंमत काढायची. चार क्रमित जोड्या अचूक मिळवल्या तर त्यांचे आलेख काढले तर छेदनबिंदू म्हणजे उकल निश्चितच तुम्हाला अचूक मिळणार आहे. अशा पद्धतीनं सराव संच 1.2 यातली अनेक उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. उर्वरित उदाहरणं तुम्ही सरावासाठी सोडवणं नितांत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करून त्यांनाही सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो.